जिल्हा परिषद आरोग्य विभागाच्या एन एच एम कर्मचाऱ्यांनी प्रलंबित मानधनाच्या प्रश्नासाठी ठिय्या आंदोलन केलं.
मार्च आणि एप्रिल महिन्यातील मानधन न मिळाल्यानं एन एच एम कर्मचाऱ्यांनी एकत्रित येत जिल्हा परिषदेसमोर ठिय्या आंदोलन केलं. समुदाय आरोग्य अधिकारी डॉक्टर सारिका भूमकर यांच्या नेतृत्वाखाली सर्व कर्मचाऱ्यांनी एकत्रित येत हे आंदोलन केलं. बायोमेट्रिक हजेरीनुसार मानधन होणार असल्यानं सर्व समुदाय आरोग्य अधिकारी कर्मचाऱ्यांना एप्रिल, मे आणि जून या कालावधीत काही तांत्रिक अडचणी आल्या आहेत. तसंच जिओ लोकेशन ट्रेकिंग नसणं, इंटरनेट सुविधांचा अभाव, फेस आर डीवरती असणं, रजिस्ट्रेशन न होणं, ओ टी पी न येणं, आधार कार्ड अपडेट नसणं या कारणांमुळं समुदाय आरोग्य अधिकारी यांना बायोमेट्रिक प्रणालीनुसार हजेरी नोंद करताना अडचणी येत असून त्यांची हजेरी लागलेली नसल्यानं त्यांचं मानधन कपात न करता त्यांना पूर्ण मानधन तसंच पाच महिन्यांच्या कामावर आधारित रखडलेला मोबदला अदा करण्यात यावा अशी मागणी या आंदोलनादरम्यान करण्यात आली.